नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता आपण आलेलो आहे आमदार केसरी बिरदवडी घाटामध्ये आणि आज सेमीफायनल आणि फायनलचा थरार. खूप नामांकित बैल आहे आजच्याला आणि सगळे टॉपचे बैल आहे घाटामध्ये आणि पहिल्या नंबरला स्कॉर्पिओचं बक्षीस आहे इथं. तर खूप असं चांगलं नियोजन आहे विकास शेठचं. तर आज सेमीफायनलमध्ये सगळ्यात आतमधून जी बारी झाली ती पाचुंदकर मंडळी राजनगाव यांचा शंकर आणि लांडगे सरपंच वराळे यांचा सोना बैल. अतिशय खूप सुंदर चांगली बारी झालेली आहे. तर मित्रांनो, त्यांची संघटना सगळी भेटलेली आहे आपल्याला. बघूया नियोजन कशा प्रकारे होतं आणि आजच्या बारीचा आनंद कशा प्रकारे. तर चला मित्रांनो, आता आपण आलेलो आहे बिरदवडी घाटामध्ये. आमदार केसरी आज मेगा फायनल आणि फायनलचा थरार होता आणि आज असं जवळपास सगळे नामांकित बैल आज घाटामध्ये आलेले आहे. सेमी फायनलमध्ये सगळ्यात आतमधून बारी झाली आज सोना आणि शंकर. तर सरपंच नमस्कार, कसं होतं एक नियोजन कसं होतं आजचं ते सांगा आज.
नमस्ते. आजचं नियोजन तसं पाहिलं तर आमचे मित्र अमोल शेठ खेडकर यांच्याकडनं आम्ही अमोल शेठ यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊन अमोल शेठ देखील त्यांच्याशी बोलले व त्यांनी कुठलाही विलंब न घेता की आपण बिरदवडी करू असं आम्हाला सांगितलं व आम्ही बिरदवडी या ठिकाणी बैल घेऊन आलो. पहिल्या दिवशी थोडा आमच्याकडनं ॲक्सिडेंट झाला, नाहीतर पहिल्याच राऊंडला आज हे घड्याळ दिसलं असतं. त्याची भर आज बैलांनी शंभर टक्के काढून दिली. दोन्ही बैल हे अतिउत्तम आहे. त्याचप्रमाणे कांड्यावरती देखील छोटी छोटी वासरं आहे, पण त्यांनी सुद्धा आज त्यांचं काम इतकं भारी केलं की काही शब्दात सांगू शकत नाही.
कांड्यावरती कोणती होती वासरं काय?
रत्ना आणि मेंटल, जगदाळे आणि पाचुंदकर, सूरज.
जगदाळे, सूरज जगदाळ्यांचा मेंटल.
काय होतं धावपट्टीचं नियोजन कसं वाटलं आजची जी धावपट्टी वाटली काय वाटलं?
धावपट्टी अतिशय चांगली आहे मोठ्या बैलांसाठी पळण्यासाठी. आपल्या बैलांना दोन्ही बैल मोठे असल्यामुळे जेवढा टपरा तेवढा बैल गाठा एकदम चांगल्या प्रमाणे पळून पार करतात.
शंकर आणि सोना पहिल्यांदाच पळाले गायच्या आधी जुकाट झालेले.
नाही, शंकर झुपण्यासाठी आम्ही गेली जवळजवळ पाच ते सहा महिन्यापासून ट्राय करत होतो, पण आतापर्यंत आमच्याकडनं कधी असं जुळलं नव्हतं. परंतु योगायोग म्हणावा की आज आमच्या गावाजवळची यात्रा आहे आणि शंकर आमच्या बैलासाठी जुळला. आम्हाला इथून पाठीमागच्या घाटामध्ये दाभाडे साहेब कैलासवाडी पाटील व दाभाडे यांचा बैल असायचा, त्यासोबत सुद्धा आम्ही बरेचसे घाट केले. बिरदवडीसाठी आम्ही थोडं त्या बैलाला लागल्यामुळं नियोजन चेंज केलं आणि अमोल शेठ यांनी आमच्या शब्दाला मान दिला आणि आज या ठिकाणी आम्ही बैल पळू शकलो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय होतं नियोजन आज? एक चांगली बारी झाली आजच्याला, सेमीफायनल आतमध्ये राहिली बारी सगळ्यात. आणि हम्म.
नियोजन चांगलं होतं आणि नियोजन म्हणजे घाटाला टपरा असल्यामुळे दोन्ही बैल मोठाली गड्याला सोपं जातं इथं.
हम्म.
गड्याला त्या दिवशी दिसलं असतं, पण गड्याला थोडंसं जुपणीचा थोडासा इकडे तिकडे अवमेळ झाल्यामुळं थोडंसं झालं आमच्यात. आम्ही पहिल्याच वेळेस होतो, दोन्ही बैल जरा मोठाले असल्यामुळे थोडं झालं आमचं. ते त्या दिवशी पण झालं असतं चांगलं गड्या.
अं, बैलगाडा क्षेत्रामध्ये अं, बैल पळवणं सोपं नाही, आज संघटनेची गरज आहे. तर काय आहे संघटनेबद्दल सांगा.
संघटना आमची खूप चांगली आहे. संघटना म्हणजे आमचे संघटनाला इकडं दादा खेडकर असेल, अमोल पाचवणकर असेल, त्याच्यानंतर जेवढी आहे आमची सगळी दरोडे नरोडे सगळी जेवढी आमची फंड बिंड कंपनी जेवढी आहे सगळी कुठे बिटे मोठी संघटना आहे आमची. आणि सगळे एक विचाराची आहे, समविचाराची, कधी कोणाला काही नाही.
कांड्याचं कसं काय नियोजन होतं एक आमदार केसरीचं, विकास शेठ नायकवाडी यांचं एक नियोजन अं, दरवर्षी चांगलं राहतंय, यावेळेस कसं वाटतंय?
नियोजन खूप छान आहे त्यांचं, नियोजनाचा काही विषय नाही, नियोजन खूप छान आहे. ह्यावेळेस अजून छान आहे पण नियोजन चांगलं आहे.
पहिल्या फेरीपेक्षा दुसरी फेरी खूप आतमध्ये आलेली.
पहिल्या फेरीला थोडासा प्रॉब्लेम झाला, नाही तर दुसरी पहिली फेरी पण आमची हाय अशी ह्याच रेंजला झाली असती आमची. आम्हाला गाड्याचा अंदाज होता, कारण गाड्याला टपरा आहे आणि मोठाली बैल आहे आणि वर तोंडाला बैल आहे ना, गड्या गाडाला करतात दोन्ही पण.
कसं होतं जुपणीचं नियोजन? जुपणीवरती कोण होतं काय असं?
हा पप्पू बिरदवडे होता ना, पप्पू बिरदवडे.
जुपणीवरती पप्पू बिरदवडे.
हम्म.
अं, शंकर अं, जुपून उभा होता ना?
शंकर आम्ही जुपणीव घेतला होता ह्यावेळेस, यांच्यावाला जुपून उभा केला होता. हे म्हणले आमच्यावाला जुपणीव याच्यावर घेतलेलाच नाहीये, मग म्हणलं चालतंय. हा बाई शंकर दोन्ही खांदी पाहिजे, दोन्ही याच्यावर चालतो.
दादा नमस्कार.
नमस्ते.
खरं जर अं, सांगायचं म्हणजे स- सोनाची खरेदी बिरदवडी घाटात आमदार केसरी याच घाटातनं झाली होती. तर अं, कसं काय अं, आज एक वर्ष झालेलं आहे म्हणजे जवळ, काय वाटतंय आज?
आज अ, त्यांनी आमच्या डोळ्याची पारणं फेडलेली आहे आणि आमच्याबरोबर आज अ, चांगला म्हणजे एकदम पुणे जिल्ह्यात नावाजलेला बैल म्हणजे शंकर. आज आम्ही जवळजवळ पाच सहा महिने झाले त्यांना अ, आमच्या याच्यासाठी हे करत होतो. आज आमची चांगल्या योगायोगाने मस्त सावड झाली आणि त्यानुसार आमचे अ, बारी पण चांगली झाली.
काय सांगसान आज अं, शंकरचं नियोजन होतं, शंकरबद्दल काय सांगसान?
शंकर हा बैल एकदम अ, शिस्ती शिस्तबद्ध आहे आणि एक साईडनी पळतो आणि बैलाला शिस्त भरपूर आहे आणि गाडा पण याप्रमाणे करतो.
हम्म. बैलगाडा क्षेत्रात कांड हे खूप महत्वाचं आहे आणि आज कांड्याच्या पन्नास साठ फुटावरून होती, तर अं, कांड्याबद्दल काय सांगसान आज?
कांड आम्ही ज्यावेळेस सुरुवातीला सावड जुळवली त्यावेळेसच त्यांनी सांगितलं आपल्याकडे कांड एकदम फायर आहे, तुम्ही त्याची काळजी करू नका, कांड पण आम्ही एकदम व्यवस्थित टॉपच लावणार. आणि त्यानुसार त्यांनी सांगितल्याप्रमाणे कांड पण एकदम व्यवस्थित झालं. आणि ही बारी आज जी झाली सेमीला ती आम्हाला पहिल्या राऊंडलाच प्रेक्षकांना दिसली असती.
आणि आज आज म्हणजे कसं एक वर्ष पूर्ण झालेत आमच्या सोनाला, ह्या घाटामध्येच आम्ही खरेदी केला होता.
कसं काय बैलगाडा क्षेत्र कसं आहे सांगा.
बैलगाडा क्षेत्र एकदम चांगल्या पद्धतीत आहे. बैलगाडा क्षेत्रात तरुण, अं, परत अं, आपले वयस्कर सर्व सामील असतात.
अक्षय भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय सांगसान बारीबद्दल, काय सांगसान? आज सेमी फायनल आतमधून बारी आहे सगळ्यात आणि आज बाऱ्या पण खूप आकर्षक बाऱ्या होत्या आणि जवळपास सगळीच गाड्या आज आतमध्ये आतमध्ये चालली होती. काय वाटत होतं आज?
शंकर हा शिस्तीचा बैल असल्यामुळे शेजारच्या बैलाला जागा भेटते पळायला आणि स्पीड म्हणलं तर सोन्याचं स्पीड अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे आणि नाशिक जिल्ह्याला पण माहिती आहे. त्यांनी गरळा करून दाखवलं.
शंकरबद्दल काय सांगसान?
सांगितलं ना मी, शिस्त आणि वेग चा बादशाह म्हणजे शंकर आहे आज.
कसं काय नियोजन आहे विकास शेठचं घाटाचं?
यात्रा एकदम टॉपची आहे, नियम अटी सगळ्या व्यवस्थित आहे, काही अडचण नाही, चांगली यात्रा. फक्त माणसावरती पाहिजे बैल पकडायला.
बैल पकडण्यासाठी माणसं पाहिजे.
हा.
नमस्कार, मी संभाई शेटे, अ, लांडगे सरपंचाच्या प्रेमाखातर खरं तर जुन्नरहून आलो. आणि काय झालं, त्यांनी हा बैल जो सोना आहे तो याच घाटात घेतला होता आणि त्यांनी तीन चार दिवसापूर्वी माझ्याकडे जरा म्हणजे फोनवर खंत केली की माझं स्वप्न आहे इतर घाटात कुठं नाही झाली तरी चालेल, पण मला ह्या घाटात माझी बारी निदान पहिल्याच झाली पाहिजे. आता गंमत अशी आहे, इथं तुम्ही सकाळपासून पाहिलं असेल तर दहा नव्वद ते अकरा पाच अकरा सहा अशा म्हणजे कोणाला इथं नाव ठेवायला जागा नाही, कोणी इथं कमी नाही, पण त्याच्यामध्ये नियोजन करणं, जुळवणं आणि त्याच्यात गाडा होणं याला देखील भाग्य लागतं आणि ते या बैलाच्या निमित्तानं यांना मिळाले. म्हणून समस्त मित्रपरिवाराच्या वतीनं मी लांडगे सरपंच आणि पाचुंदकर पाटील या सर्वांचं स्वागत देखील करतो आणि अभिनंदन देखील करतो. ओके, धन्यवाद.
एक नंबर.